राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री पवार हे त्यांच्या आयुष्यात फार कमी वेळा सत्तेबाहेर राहिलेले आहेत, म्हणून शरद पवार राजकीय सत्तेसाठी अस्वस्थ आहेत, असं एकनाथ खडसे यांनी बारामतीत बोलताना सांगितलं. पाण्याशिवाय मासा कसा असतो तशी अवस्था किंवा तशी स्थिती सध्या शरद पवारांची आहे, म्हणून अधूनमधून ते मध्यवर्ती निवडणुकांचं पिल्लू सोडून देतात. मात्र सध्या राज्यात मध्यावधी निवडणुकीची स्थिती नाही, असं राज्याचे कृषी मंत्री एकनाथ खडसे यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार हे त्यांच्या आयुष्यात फार कमी वेळा सत्तेबाहेर राहिलेले आहेत, म्हणून पवार राजकीय सत्तेसाठी अस्वस्थ आहेत, असं एकनाथ खडसे यांनी बारामतीत बोलताना सांगितलं.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate.
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
Dhinchak Dichak Dhinchak Dichak.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.